Legenda सोलापूरचे सुप्रसिद्ध रुग्णसेवक लादेनियांचा यांचा बिहार येथे अपघात थोडक्यात ते वाचले तर याबाबत अधिक माहिती अशी की सोलापुरातील सुप्रसिद्ध रुग्णसेवक लादे यांचा खजुरा गाया बिहार येथे अँब्युलन्समधून येत असताना भीषण अपघात झाला हा अपघात दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडला या अपघातात रुग्णसेवक लादेन उर्फ जहांगीर अब्दुल रजाक शेख व सोबत असलेले ॲम्ब्युलन्स चालक मित्र मोहम्मद रफिक गुलजार हे दोघे जखमी झाले याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास खजुरा गाया बिहार ते सोलापूर असे ॲम्ब्युलन्स चार चाकी वाहन क्रमांक एम एच तेरा सी यू अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशीने सोलापुराला येत असताना दरीगाव रोहतास येथे महिंद्रा शोरूमजवळ अचानक जानवर आडवा आल्याने जोरात ब्रेक दाबल्याने गाडीवरील नियंत्रण सुटून हा अपघात घडला या अपघातात लादेन उर्फ जहांगीर अब्दुल रजाक शेख यांना चेहऱ्यास व डोक्यास हातास दुखापात झाली तर सोबत असलेले त्यांचे मित्र मोहम्मद रफीक गुलजार यांना देखील दुखापात झाली त्यांना सरकारी दवाखाना दरीगाव रोहतास येथे उपचार करून पुढील उपचारासाठी खाजगी दवाखाना लाईफ केअर हॉस्पिटल रोहतास बिहार येथे उपचार करून पुढील उपचारासाठी दिनांक बारा जुलै दोन रोजी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्व उपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे रुग्णसेवक लादेन यांनी हजारो रुग्णांना सेवा दिली मात्र त्यांच्या सोबत असे घडल्याने संपूर्ण सोलापुरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे पटना जा रहा था मैं, खजूरी में आ रहा था मेरा अपना हुआ, बैल बीच में आने से गाड़ी का स्लिप एम्बुलेंस स्लिप होने से मेरी गाड़ी और हमारा ड्राइवर रफी रफीक खताल गुलजार मैं जहांगीर अब्दुल रजाक से खूब लादेन हम दो लोग थे आ रहे थे वापसी करके तो उसी टाइम पर बैल बीच में आने के बाद ब्रेक मारा ड्राइवर तो गाड़ी पलटी हुई अलहमदुल्लह ये शहर के सोलापुर सभी लोग जो माँ बहन बच्चे ये सब की दुआ मुझे हमेशा लगती है इसीलिए मुझे कुछ नहीं अल्लाह के जानब से तुम्हारे सब की दुआ है बल्कि अल्लाह ने मुझे यहाँ तक अच्छा रखा महसूस हर किसी की मोहब्बत मेरे अस्तर है बोल के अल्लाह तबार तला मुझे इस हालात में रखा और अल्लाह हर एक को यही बोलूँगा मैं छोटा उसे बजे तक को तो मेरे लिए दुआ करो हम क्यों बोल के दुआ करो कहाँ भी जाने जाने अनजाने में गलती हो जाती है तो उसको दर गुजर करके माफ़ करना है अल्लाह के लिए उसी तरह लादिन बल को बोलते इसी तरह कोई भाई और बहन मुझे बच्चे या वो है मुझे गलती अगर कुछ हो गई तो माफ़ करें बोल अल्ला के अल्लाह तबारा ने उसके सबके तोहफेल में मुझे बख्श दिया दूसरी या तीसरी बार आप की तरफ से सभी लोगों को यही मेरी खुशी है कि मैं आपके सामने अच्छा हूँ और ऐसा ही काम करते रहूंगा जहांगीर शेख उर्फ लादेन दह तारखेला तिनी वाराणसी वरुण ये वाराणसी वाराणसीत बिहार ऐसी बॉर्डर वह एक्सिडेंट त्या ॲक्सिडेंटमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात दुखापत झाली तो सिरियस झाला त्या ठिकाणी जहांगीर अजून तो रफीक जोडूनच रावत होते त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यावर त्या ठिकाणी एक पोलिसांची व्हॅन होती त्या लोकांनी त्याला मदत केली तिथल्या लोकांनी नागरिकांनी मदत करून तिला जेणेकरून लादेन आपल्या सोलापूरच्या अशा ॲक्सिडेंट झाला काय घडला तर लादेन मदत करत आहे त्या ठिकाणी तिला तिथं त्या लोकांनी मदत केली त्या लोकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो मग ते सरकारी दवाखानं त्याला खाजगीमध्ये तिथं ॲडमिट केलं ॲडमिट केल्यानंतर तिला प्लॅस्टिक सर्जरी केले मग तिथं बिलसुद्धा आता मोठ्या प्रमाणे दीड वर बिल केले पण मग मी कुठलं तर आमच्या राजकीय लोकांना भेटून फोन करून तिनं तिथे अजून एक पन्नास एक हजार रुपये मी बिल कमी केले आता इथं शिविलला आम्ही आणून तिला तिथून मागून बोलून घेतलं आहे बोलू तर शिविलला ॲडमिट केलेलं आहे परकुती चांगली आहे त्याची परंतु एवढंच सांगतो की जसं लादेन आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करत आहे लोकांच्या मदतीनं लावून जात आहे ॲक्सिडंट होऊ द्या काही घटना असू द्या तसंच त्याच्या घटना तिथं लोक येऊन तिला मदत केली त्या लोकांचं मी मनापासून अभिनंदन करतो यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना सांगतो की लादेनची प्रकृती चांगली आता जेणेकरून ते नेहमी तो बॉडी बघत नाही काय पण बघत नाही आहे आणत आहे याचाच पुण्यतेला आज झाला आहे एवढंच सांगतो त्याच्यानंतर आता लादेनला मी पॅकेज देणार की त्याच्यानंतर गाडी नको होतो بسنو متذبن